स्वारगेट बसस्थानक या ठिकाणी फलटण तालुक्यातील रहिवासी असलेल्या 26 वर्षाच्या तरुणीवरती जो अत्याचार झाला त्याविरुद्ध निषेध करण्यासाठी तसेच आरोपीस कडक शिक्षा व्हावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक फलटण या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एकत्रित येऊन निषेध नोंदवून फलटण प्रांताधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले. तसेच फलटण बसस्थानक या ठिकाणी सुद्धा सुरक्षा रक्षक, CCTV कॅमेरे यांचे योग्य नियोजन लावण्यात यावे असे प्रांताधिकारी यांना तालुका प्रमुख श्री विकास नाळे, उपजिल्हा संघटक श्री विश्वास चव्हाण, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ कल्पनाताई गिड्डे, फलटण तालुका संघटक श्री नंदकुमार काकडे, ग्राहक संरक्षण कक्ष श्री भारत लोहाना, उपतालुका प्रमुख श्री युवराज ताटे, विभाग प्रमुख श्री महेंद्र घाडगे, विभाग प्रमुख श्री मच्छिंद्र भोसले, पाटणसह संपर्क प्रमुख सौ सुशीला जाधव, शहर संघटक श्री अक्षय तावरे, युवा सेना उपतालुका अधिकारी श्री सौरभ गायकवाड, शिव आरोग्य सेना श्री प्रवीण पवार या शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांच्या उपस्थितीमध्ये सांगण्यात आले.
नराधमाला फाशी द्या, फाशी द्या. अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, फाशी द्या. महायुती सरकारचा
भैया, थांबा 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 इथं.
स्वारगेट बस स्थानक पुणे या ठिकाणी काल 26 वर्षीय तरुणीवर अमानुष प्रकारे बलात्कार झाला. त्या घटनेचा फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फलटण येथे आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निषेध नोंदवत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर ह्या घटना घडत आहेत आणि या घटनेची दखल घेऊन अत्यंत कडकपणे महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्याने पकडलेल्या आरोपी दत्ता गाडे याला फाशीची शिक्षा व्हावी. त्याचबरोबर इथून पुढे अशा घटना ह्या राज्यामध्ये घडणार नाहीत, कोणीही अशा प्रकारचं डेअरिंग करणार नाही की या ठिकाणी महिला भगिनींना या ठिकाणी हात लावायचं साहस कोणाचं होणार नाही, अशा प्रकारचं कायदं या महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं करावेत अशी फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र असा निषेध करून माननीय फलटणचे प्रांत उपविभागीय अधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत आणि या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र सरकारकडे मागणी करतोय की या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी. ही समस्त शिवसैनिकांच्या वतीने, फलटण तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये आंदोलन जे आज आम्ही उभारलेलं आहे, कारण पुणे येथे स्वारगेटच्या इथे शिवशाहीमध्ये एक 26 वर्षीय मुलीवरती जो पाशवी बलात्कार झाला त्या नराधमाला फाशी ही झाली पाहिजे. कारण सरकारला माहिती आहे की सरकार त्यांचं आहे, जे निर्डावलेलं सरकार आहे, गेंड्याचं कातडं पांघरलेलं सरकार आहे, त्यांना माहिती आहे की पब्लिक 4 दिवस फक्त आंदोलन करतात, याची दखल घेतली जात नाही. काल आमच्या पक्षाचे वसंत मोरे यांनी ज्या वेळेस स्वारगेट येथे शिवशाहीमध्ये गेले तर अक्षरशः त्या शिवशाहीमध्ये लॉस होता. मग तिथे जे असलेले जे पोलीस डिपार्टमेंट करताय काय, तिथले सुरक्षा रक्षक करतायत काय? स्वारगेट हे इतकं भरगच्च ते स्टेशन असलेला तिथे असे प्रकार घडतायत, मग ही डोळे झाक का करतायत? मुरलीधर मोहोळ तिथे जे आहेत मंत्री आमदार, त्यांना हे लक्षात येत नाही का की आमच्या मुलींच्या आया बहिणींच्या अशाच आबरू डोळसपणे हे सरकार बघताय. ह्या सरकार खरं गेंड्याचं कातड पांघरलेले, ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि थोडीशी जरी चाड असेल, थोडीशी जरी भावना असेल, कारण इथून मागचा इतिहास आहे की ज्या काही चुका झाल्या तर आमच्या आबा पाटलांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे, पण हे सरकार राजीनामा देत नाही, ते निर्डावलेले आहेत, त्यांना त्याचं काही वाटत नाही. तरी या जो अमानुष जो बलात्कार झालेला आहे याचा जाहीर आम्ही निषेध करतो आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि हा जो कोण गाड्या आहे ह्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी मच्छिंद्र भोसले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख आहे. परंतु काल जी घटना पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये घडली ती घटना, अशा घटना कित्येक घडल्यात आजपर्यंत, परंतु सरकारनं फक्त त्याचे 4-8 दिवस जे आंदोलन होतं तेवढ्यापुरते डोळे आणि प्रत्येक वेळी डोळे झाक करून आरोपी मोकाट रस्त्यावर फिरतायत. तर माझं एक मत आहे की या बलात्कारांना फाशी न देता जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिक्षा केली होती अशा पद्धतीने बलात्कारांना शिक्षा झाल्या पाहिजेत, अन्यथा त्यांना भर चौकात गोळ्या घातल्या पाहिजेत. त्याशिवाय ह्या बलात्कारांचं डेअरिंग संपणार नाही आणि यांना संपवलंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत. एवढंच बोलतो.
स्वरूप आहे, तुम्ही बोलणार आहे का?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फलटण तालुका पक्षाच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जो काही स्वारगेट बसस्थानक या ठिकाणी जो काही दत्तात्रय गाडे या नराधामाने एका 26 वर्षीय तरुणीचा बलात्कार केला, त्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. त्याचबरोबर हे अकार्यक्षम असं जे काही गृहमंत्री फडणवीस आहेत यांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो, कारण की दिवसा ढवळ्या सार्वजनिक ठिकाणी जर स्त्रियांवरती जर अत्याचार होत असले तर गृहमंत्री करतायत काय? तात्काळ त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा. याचबरोबर सरकारनं लवकरात लवकर कठोर आणि ठोस असा कायदा अंमलात आणावा. कारण आज जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने बलात्काराचा चौरंगा केला जात होता, रांझ्याच्या पाटलाचं उदाहरण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच पद्धतीनं कठोर कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण केलेल्या मोर्चांचा, आंदोलनांचा काही उपयोग नाही. जोपर्यंत सरकार कठोर असा कायदा आणत नाही तोपर्यंत बलात्कार होत राहणार, नराधम सुटत राहणार. म्हणून निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करतो की जो काही बलात्कार आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर कायदा व्हावा.
बोला दोन शब्द.
परत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.